नमस्कार सगळ्यांना. तर हे पहिल्यांदा तर नाही आहे इथे USमध्ये, पण मेम्फिसमध्ये पहिल्यांदा आम्ही आलेलो आहे इथे स्ट्रॉबेरीच्या शेतामध्ये. स्ट्रॉबेरीसोबत अजून पण खूप काही बघायला मिळणार आहे. तर आत आलेलो आहे. इथे आल्यानंतर जास्त लोक नव्हते अजून, कारण सनलाईट तर आहे पण खूप खूप वारा होता, थंड असं वारा होता. सो वाटत होता की अजून थोडा लेट यायला पाहिजे होतं, कारण इथं काय टाईम डिपेंडेंट नाही आहे, कधी पण तुम्ही येऊ शकता. सो बघायला चालू झालेलं आहे. बघून एवढं वाटत आहे की म्हणजे बघून संपतच नाही आहे. खायचा अजून विचार चालूच नाही <laughs> माझा, की बघतच आहे की की कुठे आहे, किती लागले, किती मोठे आहेत, किती पिकले आहेत. खूप छान होते. सॅनडियागोमध्ये गेलो होतो तेव्हा तिथे छान लागलेच, पण इथे अजून छान होते. पण जर अजून ऊन असलं असतं ना, खूप गोड लागले असते. तर आता तोडून पण बघूया, <laughs> नुसतं बघून तर पोट भरणार नाही, खायला आलेलं आहे. सो सोबतच एक बकेट पण दिलेलं आहे त्यांनी, खायला फ्री आहे, जेवढं पाहिजे तेवढं खावा, पण एक बकेट जे आहे पूर्ण भरून घेऊन जावं लागेल, त्याला $20 पे करून द्यावं लागेल. तर हे फर्स्ट जे आहे प्रत्युषाला देऊ, तिचं तसं चालू झालेलं आहे खायचं, पण मी तोडले ते फर्स्ट तिला दिले. आणि इथेच जवळ जे आहे शॉप आहे, त्यांचा शॉप असतो, इथे तिकीट पण मिळतात. बाकीचे त्यांचे सगळे जे फ्रेश व्हेजिटेबल असतात इथे तोडून ठेवलेले असतात त्यांनी, आणि महाग असतात. आपल्याकडं काही कसं इंडियामध्ये तिकडं जसजसं शेतकऱ्यांकडे वगैरे जाऊन आणतो तेवढे स्वस्त मिळतात, इथे महाग मिळतात उलट फ्रेश असतात म्हणून. आणि तिथेच रेस्टरूम पण अवेलेबल असतात, सोय केलेले असतात. तर इथे खायचं चालू आहे. प्रत्युषाचा हालत खराब झालं, तिला जे कपडे घालून आलो होतो त्याच्यात तिला थंडी वाजत होतं, आणि ह्याच्यासाठी आम्ही काय थंडी नसेल असं समजून, कारण दाखवायचं टेम्परेचर हाय दाखवत होता, पण वारा असल्यामुळे खूप थंड लागत होता. आणि प्रज्योतला काही थंडी लागला नाही, त्याने पळापळ करत होता, त्याचं जे वरचं आहे स्वेटर हिला घालून टाकलो. आणि ते फ्लावर लागलेले आहेत बघा, फ्लावर आधीच बघितले मी, म्हणजे फर्स्ट टाइमच बघितले, आधी लक्ष दिले नसते तर प्रत्युषा म्हणल्यानंतर बघितले, हां खरंच हे स्ट्रॉबेरीचेच आहेत म्हणून पाहिले मी. आणि बघा किती भरलेले आहेत. सॅनडियागोमध्ये जे आहेत खूप छान होते, पण इथले अजून बेटर आहेत, खूप ज्युसी आहेत. आणि इथे आहे पुण्याची परी शांभवी, तिला खूप खूप आवडलंय, सारखं येते वेगळं म्हणजे काय दिसलं, कारण तिचं फर्स्ट टाइम आहे, काहीतरी वेगळं दिसलं म्हणून सांगत येते. आणि ही तिच्या मागं लागायचं, तिला पण थंडी वाजली आणि स्ट्रॉबेरी खायचे आहेत. छान मोठे मोठे मिळत आहेत, तिला काय तोडायचं वगैरे हाऊस नाही, तोडून दिलं की खात बसते ती. खा, छान आहे, खा खा खा.
कसले भारी आहेत ना आत्ता. म्हणजे तेव्हा दिवशी मला खाऊन खाऊन बस झाला होता, पण आत्ता जे आहे व्हिडिओ एडिटिंग करताना परत <laughs> खाताना बघून पाण्यात तो तोंडातले पाणी सुटत आहेत. एवढं ज्युसी आहे, रस रस एकदम निघत आहे त्यात. आणि खूप म्हणजे खूप काही नुसतं चूज करताना यायला पाहिजे तेवढंच. चूज करताना छान निवडलं की एकदम गोड गोड होते.
ज्यांना प्रेम करते त्यांना द्यायचं. सावकाश सावकाश. काय करायचंय?
आता वाटतं ते सनफ्लॉवर आहे.
सनफ्लॉवर? नाही नाही, सनफ्लॉवर नाहीये.
तर या मुलींचं वेगळंच लागलंय, फ्लावर मिळालेले आहेत, एकमेकांना द्यायचं, प्रेम दाखवायचं करत आहेत ते. बघा किती स्ट्रॉबेरी भरले, जिथपर्यंत जातात तिथपर्यंत स्ट्रॉबेरी स्ट्रॉबेरी, कुठं बघता तिथं स्ट्रॉबेरी सगळीकडं, म्हणजे आसपास बघायला. वेदर जर खराब आहे कळालं असतं आधीच तर अजून थोडं लेट केलं असतं आम्ही, लेट गेलो असतो. वारा खूप होता त्यामुळेच थंडी लागत होता, बाकी काही नाही. बाकी सगळं छान होते, स्ट्रॉबेरी मस्त. हे बघा किती भरलेले आहेत, लांबून बघायलाच असं रेड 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 <laughs> दिसायलेत बघायला खाली. आणि तिकडे पण आहे पण तिकडून लांबून दिसत नाही आहेत. आणि खायला फ्री आहेत असं म्हणतात, पण जास्तीत जास्त किती खाणार आहे माणूस, जास्त खाऊ शकत नाही ते. म्हणून आम्ही थोडंसं ना मध्ये नमकीन खायला पण आणलो होतो. ब्रेक नंतर जर गेलो असतो तर मे बी हे झालं असतं, म्हणजे अजून थोडं खाऊ शकलो असतो, पण थंडीमुळे आम्ही ते <laughs> नमकीन खाऊन तसंच पळून गेलो. आणि इथे आहेत मोहरी, सरसो म्हणतात ना, तर असंच बघितलं होतं शेतात वगैरे पाहिलं आमच्याकडे, म्हणजे एवढे जास्त लावत नाहीत, एक दोन एक दोन असंच कुठेतरी, म्हणजे घरापुरतं म्हणून लावलेलं. छान आहेत फोटो काढायला मस्त इथं पण जागा, म्हणजे असं स्पेशल फोटोशूट जे करायचं असतात येल्लोमध्ये मस्त व्हाईट ड्रेस घालून किंवा प्रेग्नेन्सीमध्ये नाहीतर लग्नानंतर वगैरे काढायला मस्त आहे येलो येलो. आणि एवढं उंच पण झालेत ते, फुलं लागलेले आहेत, मस्त वाटायला यावेळी. आणि इथे हे पण होते अळूची पाणी, पण आम्हाला कुठे मिळाले, लोक घेऊन जाताना पाहिलं आम्ही, विचारावं म्हणलो, पण ते स्पॅनिश होते, त्यांना काही जणांना इंग्लिश येतच नसतात, तसे पण राहतात इथे. तर इथे संगमेश गेले आत फोटो काढायला, त्यानंतर सगळेच गेले मुलं एक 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 करून. मग ओमकार दादांना पण जा म्हणले, कारण त्या मित्रांसोबत होईल फोटो म्हणून त्यांनी पण गेले, सगळे काढले. बघा परी परी ती प्रज्योतपेक्षा मोठी आहे, पण तिला उचलून प्रेम करता येतं त्यांना अजून. <laughs> प्रज्योतचं तेव्हाच बंद झालंय आता, पण अजून एवढं नाही उचलू शकत त्याला. प्रत्युषा पण आहे, प्रत्युषा असल्यामुळे ती तर खाली बिलकुल दिसत नाहीये, म्हणून तिला उचलून घेतले.
दाखव दाखव.
आज जातेस.
क्रॉलिंग.
ऐकून घे.
आवडतं का?
हे बघा इथे ही फॅमिली मस्त <laughs> फोटोशूट करत आहेत, मी त्यांचा व्हिडिओ घेतले मागं. आणि इथे एक ट्रॅक्टर आलेला आहे, येत होता, मग व्हिडिओ काढले मी, कारण ते काहीतरी वेगळंच आहे, कशाचं काम करतं कळालं नाही मला, संगमेशने सांगितले पण नाही कळालं.
तर हे जे शेत आहे स्ट्रॉबेरीचंच आहे, पण दुसरीकडून होता, म्हणजे ते मोरीजवळ. तिथे थोडेसे छोटे छोटे होते. आमचा बकेट भरलेला नव्हता आधी, पण म्हणून इथंच भरून घेतले संगमेश. पण इथे पण छान आहेत, म्हणजे पिकलेलेच आहेत, पण छोटे आहेत तिथल्यापेक्षा. इकडे पण काही लोक आलेले आहेत. प्रज्योत तोडला, मोठं वेलच तोडून टाकला होता, परत टाकून दिला तिथंच, रागवतेत म्हणून.
काय?
वेल. आणि इथे आमचं बकेट भरलेलं आहे, <laughs> संगमेशने भरलेलं आहे. फोटोशूटसाठी रेडी आहे. फोटो काढायचा होता मला, पण बकेट भरलेला नव्हता. इथे तेच मी भरल्यासारखं <laughs> घेतले बकेट घेऊन फोटो काढलो. प्रत्यक्ष पण बघत होते हे काय करायला म्हणून. आणि इथे येताना आम्हाला गहू दिसला मस्त, पण फास्टमध्ये होता कार, इथे एवढं क्लिअरली नाही दिसले, म्हणजे लांबूनच असल्यामुळे.